निश्चितच मराठा आरक्षणाचा आणि वंचित इतर समाजाचा आरक्षणाचा मुद्दा हा महत्त्वाचा आहे आणि आरक्षणाच्या मुद्द्याला भाजप सरकारनं न्याय दिला हे सुज्ञ जनतेला माहीत आहे. मराठा आरक्षणाची मागणी सर 50 वर्षापासूनची होती. विधान परिषदेवर निवडून दिलेले तत्कालीन काँग्रेसचे आमदार अण्णासाहेब पाटील यांनी एक मोठं आंदोलन उभं केलं आणि त्या आंदोलनात त्यांनी मागणी केली की आरक्षण द्या, नाहीतर मी दुसऱ्या दिवशी आत्महत्या करेन. 1982 साली त्यांनी डोक्याला बंदूक लावून आरक्षण दिलं नाही म्हणून त्यांनी आत्महत्या केली. त्यानंतर आरक्षणाचा मुद्दा असाच पुढे गेला. त्यानंतर 1994 साली शरद पवार साहेबांना आरक्षण मराठ्यांना देण्याची अतिशय सुवर्ण संधी आली होती. त्यांनी एका रात्रीमध्ये एक GR काढला आणि त्या GRच्या माध्यमातून मराठा आरक्षणाला त्यामध्ये इन्व्हॉल्व करण्याची त्यांना संधी आली होती. पण कोणत्याही सर्वेक्षणाशिवाय तो GR आला होता. पण त्या GRच्या माध्यमातून आरक्षणाची मर्यादा ही 50% त्यांनी वाढवली. त्यामुळे कायदेशीर मार्ग हा 1994ला आरक्षणाचा संपला. त्याला पवारसाहेब कारणीभूत आहेत. त्यांना अतिशय मोठं योगदान द्यायची संधी आली होती. त्यावेळेस OBCमध्ये त्यांनी त्याला हे केलं नाही. त्यानंतर पुन्हा पवारसाहेबांनी 2004 साली पक्षाचा जाहीरनामा काढला. त्यामध्ये लेखी सांगितलं की 2004 साली आम्ही तुम्हाला मराठ्यांना आरक्षण देऊ आणि सत्ता पण त्यांची आली. सत्ता आल्यानंतर त्या पक्षातल्या नेत्यांनी परत सांगितले की आश्वासन दिलेलं पूर्ण करा. शालिनीताई पाटलींनी परत उठाव केला. शालिनीताई पाटील म्हटल्या, शालिनीताई पाटील तर वसंतराव पाटलांच्या माजी मुख्यमंत्र्यांच्या जे गुरु म्हणतात, गुरुपत्नी होत्या, त्यांनी मागणी केली की आता आरक्षण देऊया. तर पवार साहेबांनी त्यांना पक्षातून काढून टाकलं. हे मी नाही म्हणत, शालिनीताईंचा इंटरव्ह्यू काही दिवसापूर्वी बघितला, त्यांनी अक्षरशः रडत सांगितलं की मला पक्षातून काढून टाकलं. म्हणजे पवार
तुमचं असं म्हणणं आहे की आरक्षणावरनं फक्त झुलवायचं काम झालं, फक्त निवडणुकांपुरता मुद्दा आहे.
झुलवायचं झालं आणि बरोबर आहे सर, हे क्लिअर करतो सर, हे क्लिअर करतो, बरोबर आहे सर, हे क्लिअर करतो सर, हे क्लिअर करतो.
तुम्ही एक या तुम्ही एक या
या मराठा आरक्षणाला खऱ्या पद्धतीने न्याय भाजप सरकारने दिला. जे सवर्ण आरक्षण आणलं EWSचं, त्या माध्यमातून गेली 5 वर्ष मराठा समाजाला आरक्षण मिळतंय. 2019ला फडणवीस साहेबांनी आरक्षण दिलं होतं, ते जोपर्यंत होते तोपर्यंत हायकोर्टात आणि सुप्रीम कोर्टात टिकलं होतं. ते जसे गेले त्यानंतर तो पाठपुरावा करणं गरजेचं होतं. क्लिअर सर, पाठपुरावा करणं गरजेचं होतं. 2021ला ते आरक्षण पाठपुराव्या अभावी गेलं. त्या आरक्षणात गायकवाड साहेबांनी जे अहवाल लिहिला होता त्याच्या अनेक्षरची ज्या हरकती आल्या होत्या त्या हरकती 1600 पानाचा अहवाल होता. ते त्यांचेच वकील सांगतात की आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये हायकोर्टामध्ये दिलं, हायकोर्टामध्ये दिलं.
आणि तुमचा मुद्दा.